नमस्कार मित्रांनो, Sandeep kamble official YouTube चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. यापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की जे TETमध्ये गैरप्रकार केलेले उमेदवार ज्यांचं CTET केंद्राची परीक्षा ज्याला म्हणू आपण आणि B.Ed अशी पात्रता ग्रहण केलेल्या मुलांचं सेल्फ सर्टिफिकेशन बाकी होतं. कोर्टाचे आदेश असतानासुद्धा अशा उमेदवारांना पवित्र पोर्टलच्या शिक्षक भरतीमध्ये, ज्याला आपण स्वप्रमाणित म्हणूया, त्यांचं सेल्फ सर्टिफिकेशन करणं बाकी होतं. अशा उमेदवारांना आज पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळावर, ज्याला आपण अधिकृत संकेतस्थळ म्हणू, त्या ठिकाणी त्यांचं सेल्फ सर्टिफिकेशन करण्याच्या अनुषंगाने आज या ठिकाणी पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळावर तशी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तशा सूचना पूर्वी दिलेल्या होत्या, अगदी त्या पद्धतीनं त्यांची स्वप्रमाणित करण्याची जी काही अंतिम तारीख आहे ते 16 जानेवारी ही तारीख असून त्या तारखेपर्यंत त्यांचं स्वप्रमाणपत्र स्वप्रमाणित अर्थात सेल्फ सर्टिफिकेशन करणं बाकी होतं, ते करायचं आहे. आणि हे फक्त कोर्टामध्ये जे उमेदवार होते, जे TET गैरव्यवहारामध्ये त्यांची नावं होती, मात्र त्यांनी केंद्राची जी काही पात्रता धारण केलेली होती CTET B.Ed अशा उमेदवारांसाठी ती फक्त सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. फक्त आणि फक्त तेच उमेदवार जे कोर्टामध्ये गेले होते. यापूर्वी नागपूर खंडपीठानं असो किंवा मुंबई खंडपीठाने असो, यांना त्या ठिकाणी पवित्र पोर्टलमध्ये सेल्फ सर्टिफिकेशन करून सामावून घेण्यात आलेलं होतं. तशी संधी उपलब्ध करून देणं संयुक्तिक होतं, पण मुलांना संधीची वाट बघण्यासाठी कोर्टामध्ये जाऊन दाद मागावं लागलेली होती. आणि कोर्टाने, तुम्हाला माहिती आहे, यापूर्वी आपण माहिती बघितलेली गेल्या व्हिडिओमध्ये, कोर्टाने पण त्या ठिकाणी त्यांना फटकारलेलं होतं की अशा उमेदवारांना बाद करता येणार नाही आणि तात्काळ यांचं शिक्षक भरतीची जाहिरात संपण्याच्या अगोदर, मग जाहिरात कधी होती, 15 अंतिम तारीख होती, मग यांना संधीच देणार नाही तर मग कसं, जाहिरातीच्या अंतिम तारीखच्या अगोदर यांचं सेल्फ सर्टिफिकेशन करून घ्या आणि लवकरात लवकर यांना शिक्षक भरतीमध्ये सामावून घ्या, अशा पद्धतीनं सांगण्यात आलेलं होतं. कारण तसे कंटेम्प्ट त्या ठिकाणी याचिकेमध्ये दिलेले होते. आता जाहिरातीची अंतिम तारीख ही 15च असेल का, तर नाही मित्रांनो, कदाचित सोमवारी जाहिरातीच्या या तारखा ज्या आहेत अपलोड करण्याच्या, कदाचित मी अगोदरही सांगितलं 20 तारखेपर्यंत जाईल. मग आता यांचं सेल्फ सर्टिफिकेशन झाल्याच्या नंतर काही अडथळे आहेत का शिक्षक भरतीच्या जाहिरातीच्या अनुषंगाने, तर आता कुठले त्या ठिकाणी अडथळे नव्हते. आता हा काय अडथळा नव्हता, पण शिक्षक भरतीमध्ये यांना सामावून घेतल्याच्या नंतरच आता शासन लेवलवर, आयुक्त लेवलवर जी काही पोर्टल रन करणारे अधिकारी असतात त्यांनी याच्यापूर्वी पण सांगितलं होतं की यांचं जे काही सेल्फ सर्टिफिकेशन आहे ते पसंतीक्रम म्हणजे सगळ्या सर्वसामान्य जे काही मुलांनी 1,65,000 मुलांनी जे काही सेल्फ सर्टिफिकेशन दिलेलं होतं, केलेलं होतं, तर अशा मुलांचं आणि यांचं सेल्फ सर्टिफिकेशन प्लस पसंतीक्रम सायमल्टेनियसली एकदाच राबवायचं होतं. तत्कालीन तत्पूर्वी काही कोर्ट कारणामुळे आणि उच्च पदस्थ अधिकारी यांनी घेतलेल्या निर्णयामुळे, केसरकर साहेबांनी घेतलेल्या निर्णयामुळे त्या गोष्टी कुठेतरी आता फॉलो झाल्या नव्हत्या, वगळण्याचा प्रयत्न होता. पण कोर्टामधून धाव घेतल्याच्या नंतर यांना तशी संधी उपलब्ध करून देण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने आता अशा उमेदवाराला जे काही 355 उमेदवार का 54 उमेदवार आहेत, अशा उमेदवारांना आता आपली सेल्फ सर्टिफिकेशन करण्याची जे स्वप्रमाणपत्र करण्याची अंतिम तारीख जी आहे ते पवित्र पोर्टलवर सूचना दिलेली आहे. त्याच्यामध्ये 16 तारीख ही अंतिम असून त्यांचं म्हणजे त्या उमेदवारांनी त्याच तारखेच्या अगोदर लवकरात लवकर ते सेल्फ सर्टिफिकेशन करून घ्यावं. मग हे सेल्फ सर्टिफिकेशन झाल्याच्या नंतर पसंतीक्रम कधी येतील, तर पसंतीक्रमाच्या अनुषंगाने अजून तारीख तशी काही सूचना आली नाही किंवा डिक्लेअर झालं नाही. मात्र एक अपेक्षा करूया की सगळ्या मुलांचं ज्या काही सेल्फ सर्टिफिकेशन झालेले उमेदवार आहेत त्याचं पसंतीक्रम मात्र लवकरच सुरू होण्याची दाट शक्यता असेल. जशी माहिती मिळेल तसं मी तुम्हाला सांगेल. आणि या ठिकाणी ज्यांनी याचिका टाकली होती, याचिकेत नावं ज्यांची होती तशीच उमेदवार त्या ठिकाणी सेल्फ सर्टिफिकेशन करायचं. नाहीतर तुम्ही जाल, 165 उमेदवार पूर्वी दिलेले केलेले होते सेल्फ सर्टिफिकेशन, त्यांनी पण उगं जाऊन बघून यावं, फेरफटका मारून आपणही जाऊन सेल्फ सर्टिफिकेशन करू, असं करू नका मित्रांनो. होत काही नाही, पण वेड्यागत करू नका. धन्यवाद मित्रांनो. जय भीम, जय शिवराय.